राम राम मित्रांनो, आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ. ते पहा मित्रांनो, आज सकाळी सकाळी आज आता दसऱ्याची घरची साफसफाई चालू होती. काल घरची साफसफाई केली घरची आणि आज आणलेले पहा मित्रांनो धुणं धुवायला, कारण आपले कपडे लत्ते जारे सारे पूर्ण बारीक निरीक असं पूर्ण दसऱ्यामुळं धुवून काढावं लागत आहे. तर चला सकाळी चालतोच बरं का, पण व्हिडिओ काय सकाळी सकाळी चालू केला नाही कामाची गडबडीमध्ये. तर म्हणलं चला आता शेवट शेवट तरी घ्यावा. आलतो इकडे पाणी प्यायला. तर चला जातो आता बघतो, बराच वेळ झाला तिकडे गेलोच नाही. बघू किती राहिलंय धुवायचं धुणं. तर कपडे मोठाले गोदडी रगी ते पूर्ण झालत्या बरं का धुवायच्या, बारीक बारीक साड्या ते पूर्ण चालू धुवायला. आता जाऊन बघतो किती राहिलं. तर चला दाखवतो तुम्हाला आता डायरेक्ट तिथे गेल्यावरच.
तर हे बघा मित्रांनो.
आलो पाहता इथं इथं एकदम मस्त आणि वड्यात पाणी वाहतंय खळखळ. मागच्या एक दोन व्हिडिओ मध्ये तर मी तुम्हाला दाखवलं होतं बरं का. धुणं पण आवरत आलंय म्हणायचं. आता असं धुऊ धुऊ ठेवलंय इकडे या टपामध्ये काही, आणि इकडे पहा बाकीचं सकाळी सारं धुवून टाकलेलं साड्या ते पूर्ण इकडे वाळू घातलेले. इकडे गोदडी एक दोन भोत भरून आणले ते मोठाले दोन भोतात. आणि हे बघा काही तिकडं कापसावर पण वाळू घातलेले, ते पण दाखवतो. बारीक बारीक कपडे आपले घालायचे रोजचे. इकडे बघा हे कापसावर वाळू घातलेले. आणि भर भरपूर कपडे असतात बरं का, सकाळपासून धुवायला चालू, अजून पण धुवायला चालूच आहे. थोडेफार राहिलेत वाटतं. हे बघा हे इकडे एक दोरी बांधली ती इकडच्या एक लिंबाला आणि इकडच्या एक लिंबाला. आले तो वाटतं आवराजोगं थोडेसे राहिले धुवायचे. वाळू घालावं लागत नाही.
आणि तिथं गावापाशी पण तळ होतं बरं का, आणि तिथे ना दगडच नव्हते मित्रांनो, असं एकदम मस्त असं धुवायसारखा दगडच नव्हता. आणि त्याच्यामुळे तिकडं रानातच आणलं बघा, एकदम मस्त म्हणजे खडक आहे इथं. खडकामध्ये आपले साड्या गदड्या ते पूर्ण असे भरत नाही काही नाही, त्याच्यामुळे इकडे शेतातच घेऊन आलतात. आणि एकदम असं स्वच्छ एकदम निर्मळ धुवून काढले. तर काय थोडेसे राहिले आणि नंतर मग दुपारून चार पाच वाजायच्या टायमाला वाळले का हे पूर्ण मग अं, काढून परत आपल्या घरी घेऊन जायचं संध्याकाळी. मग आणायला लागले आता वाळू घालायला. हम्म त्या खाल्ला पार खालच्या साईडला जावं लागून लांब तिकडं. आणि हे बघा आता धुतलेले वाळू घालायचं काम चालू आहे बरं का. कापसावर टाकायचे बारकाले बारकाले कपडे. इकडं पलीकडे पण लय मोठे टाकलेत, ते असे लांबून दिसत नाही बरं का. आणि कापसामध्ये पूर्ण असा चिखल आणि पाणी, पावसाचं पाणी अजून आटलं नाही बघा. मध्ये पण लय चिखल आहे, तरी पण त्या चिखलावरच टाकलेत कपडे, म्हणजे कापसावर. चिखलाला काय समज खाली कपडे लुळत नाहीत ना, ते बारकाले बारकाले कपडे, त्याच्यामुळं ते वरच राहतात कापसाच्या झाडावरच. इकडं अजून हे वाळू घालायचं काम चालू आहे. तर चला दाखवतो परत नंतर. आता लागतो टाकू काही मी पण थोडंफार वाळू घालायला लागतो समज. अरे पहा मित्रांनो, चला आता झालाय घरी जायचा टाइम बरं का. बघा बैलाला मस्त म्हणे वैरण ते टाकलंय खायला. आता जातो तिकडं घरच्याकडं. तर बघतो समज भोतात त्यात भरून ठेवायचं सांगितलं होतं धुणं तिला काढून बरं का. तर जातो तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला. इकडं आणि वरच्या शेताकडे घेऊन येत सांगितलं होतं. तर चला तिथं गेल्यावर दाखवतो मी तुम्हाला. तर हे पहा मित्रांनो, आता निघालो पहा घरी. पहा गाडीवर भोत बांधलाय कपड्याचा, त्याच्यामध्ये काही कपडे काही. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसं काय वाटला ते कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरा जाऊ नका मित्रांनो बरं का. कारण आज लय गरमलं आहे मरणाचं, <laughs> लयच गरमत आहे म्हणजे काय असं विषयच नाही, इतकं गरमाट सुटलंय का नाही. तर चला भेटूया परत उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.